नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mix and Make या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त घरगुती आणि पारंपरिक गोड पदार्थ नारळाची वडी. ही वडी इतकी सुंदर, मऊ आणि चविष्ट होते की पुन्हा पुन्हा करावीशी वाटेल. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या स्पेशल रेसिपीजला. तर सर्वात प्रथम आपण घेतले ताजं ओलं खोबरं. त्याची साल काढून घ्यायची आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. यामुळे वडीचा रंग खूप सुंदर पांढरा शुभ्र येतो. नंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे केल्यानंतर मिक्सरमध्ये खोबरं एकदम बारीक करून घ्यायचं. बारीक केल्यामुळे वडीचं टेक्स्चर खूप छान आणि मऊ लागतं. आता एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकून बारीक केलेलं खोबरं परतून घ्यायचं. खोबऱ्याचा रंग हलका बदलला आणि त्याचा मस्त सुगंध येऊ लागला की समजायचं खोबरं परतून झालं आहे. नंतर त्याला बाजूला काढून घ्यायचं. आता त्याच कढईत आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर थोडंसं पाणी टाकून आपण जेवढा खोबऱ्याचा किस घेतला आहे तेवढ्याच प्रमाणात साखर घ्यायची. साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत त्याला उकळू द्यायचं. पाक तयार झाला की यात परतून घेतलेलं नारळाचं मिश्रण टाकायचं. गॅस मध्यम आचेवरच ठेवून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. फ्लेवरसाठी यात थोडी वेलची पावडर टाकायची. हे मिश्रण आता सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत हे कढई सोडायला लागत नाही तोपर्यंत, आणि वडी बनवण्यासाठी घट्ट होत नाही. साधारण 15 ते 20 मिनटं ह्या प्रोसेसला लागतात. आता वडी सेट करण्यासाठी घ्यायचं. तर इथे आपण केळीचं पान घेतलं आहे. इथे आपण प्लेट किंवा ट्रेसुद्धा घेऊ शकतो. पानाला तूप लावून घ्यायचं म्हणजे मिश्रण चिकटणार नाही. लगेच गरमागरम मिश्रण या पानावर टाकायचं आणि चमच्याच्या किंवा पेलेच्या साह्याने त्याला एकसमान पातळ थर देऊन पसरून घ्यायचं. इथे चमच्याला किंवा आपण जो पेला वापरणार आहे त्याला तुपाचा हात लावून घ्यायचा. वरून गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप टाकून त्याला हलक्या हाताने दाबून घ्यायचं. आपण इथे काजू किंवा बदामाचे कापही वापरू शकतो.
मिश्रण जास्त थंड न होऊ देता लगेच वड्यांच्या आकारात कापून घ्यायचं आहे. आणि पहा, अगदी कमी साहित्यात आपली सुंदर, मऊ आणि चवीला अप्रतिम अशी नारळाची वडी इथे तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची वडी कशी झाली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.